बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील 6 गावांमध्ये अचानक केस गळतीचा त्रास सुरू झाल्याने लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बोंडगाव, कालवड, कठोरा आणि इतर काही गावांमध्ये 50 ते 55 लोकांना या त्रासाचा सामना करावा लागत आहे. नमस्कार, मी जुईली आणि तुम्ही बघत आहात AIN news. गावकऱ्यांच्या मते या त्रासाची सुरुवात डोक्याला खाज येण्यापासून होते. त्यानंतर केस गळू लागतात आणि काही दिवसातच टक्कल पडते. अनेकांनी सांगितले की हे यापूर्वी कधीच घडले नव्हते. स्थानिक आरोग्य विभागाने या समस्येचे कारण शोधण्यासाठी तपासणी सुरू केली आहे. डॉक्टरांनी त्वचेचे आणि पाण्याचे नमुने प्रयोगशाळेत पाठवले आहेत. प्राथमिक तपासणीत काही रुग्णांना फंगस इन्फेक्शन झाल्याचे लक्षात आले आहे. भोनगावचे दिगंबर इलामे म्हणाले, मी एकदा पांढऱ्या पाकिटातील शॅम्पू लावला आणि त्यानंतरच केस गळू लागले. आमच्या गावातील 25 लोकांना हा त्रास आहे. डोक्याला खाज सुटते आणि मग थोड्या दिवसातच टक्कल पडते. काहींना विशिष्ट प्रकारचा शॅम्पू लावल्यानंतर त्रास झाल्याचे जाणवले. गावातील पाणी खारट असल्यानेही त्रास होऊ शकतो अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. कुटुंबातील एकाच टॉवेल किंवा कंगव्याचा वापर केल्याने संसर्ग झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी आदरट यांनी सांगितले, आम्ही रुग्णांची त्वचा आणि पाणी तपासण्यासाठी नमुने पाठवले आहेत. अहवाल आल्यावर नेमकं कारण स्पष्ट होईल. डॉक्टरांनी गावकऱ्यांना वैयक्तिक स्वच्छता राखण्याचा सल्ला दिला आहे. स्वतंत्र टॉवेल आणि कंगव्यांचा वापर करावा असे सांगण्यात आले आहे. या रहस्यमय त्रासामुळे लोकांमध्ये चिंता आहे. मात्र आरोग्य विभागाने केलेल्या उपाययोजनांमुळे समस्या लवकरच सोडवली जाईल अशी अपेक्षा आहे. अशीच माहिती आणि चर्चेत असलेली माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.